लोणखेडा चौफुली रस्त्याचे आंदोलन फसवे, शहरवासियांमध्ये नाराजीचा सूर. शहादा शहरातील मिशन स्कूल ते लोणखेडा चौफुलीपर्यंतच्या खेतिया रस्त्याच्या दुरावस्थेविरोधात दिनांक 9 जुलै 2025 रोजी सकाळी 11 वाजता मोठ्या प्रमाणात जनआंदोलन आणि रास्ता रोको करण्यात आले होते. ढोलताशांच्या गजरात पाणी टाकीपासून लोणखेडा चौफुलीपर्यंत पदयात्रा काढून नागरिकांनी शासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. चौफुलीवर झालेल्या आंदोलनात सर्वपक्षीय कार्यकर्ते, महिला आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सार्वजनिक बांधकाम विभागाने तातडीने तसेच पावसाळ्यानंतर रस्त्याची डागडुजी करण्याचे ठोस आश्वासन दिले होते. मात्र या आश्वासनाला 15 ते 20 दिवस उलटून गेल्यावरही प्रत्यक्षात कोणतेही काम सुरू झालेले नाही. परिणामी या आंदोलनाची दखल घेण्यात आली की केवळ आंदोलनासाठी आंदोलन करून सामान्य जनतेची फसवणूक करण्यात आली, असा सवाल आता शहरवासीय विचारू लागले आहेत. लोकप्रतिनिधी, प्रशासन आणि संबंधित विभागांनी दिलेल्या आश्वासनांची पूर्तता न केल्याने नागरिकांमध्ये असंतोष वाढत आहे. पुन्हा आंदोलन होणार की नाही यावर अजूनही अनिश्चिततेचे सावट आहे. त्यामुळे हे जनआंदोलन फक्त लोकदृष्टीसाठीचे एक नाटक ठरले का, अशी टीका करणारे सूर जनतेमध्ये स्पष्टपणे ऐकू येत आहेत. जनतेने आवाज उठवूनही रस्त्याचे काम न सुरू होणे ही कारभारातील निष्क्रियता आणि दुर्लक्षाचे मोठे उदाहरण मानले जात आहे. आता हे पाहावे लागेल की प्रशासन या वाढत्या असंतोषाची गंभीर दखल घेते की जनतेच्या संयमाची पुन्हा एकदा परीक्षा घेतली जाते. Prashna Chinha News network, Shahada.